शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, काय केलं आहे माहिती का? आपण हे 2 एकरचा जे फळ आहे का, 2 एकरचा फळ आपण मिशनने काढाय, हार्वेस्टरने. आता हार्वेस्टरने काढण्याच्या पाठीमागचं तुम्हाला कारण मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. तर डिसेंबर महिना अखेर सगळा संपला आणि जानेवारी महिना सुरू झाला. तर ह्या ऊसाला कंप्लीट 12 महिने होऊन गेले आणि 12 महिने होऊन गेल्याच्या नंतर ही जमीन आपली काळीची जाड जमीन आहे. मग जमीन जाड असल्यामुळं इथं बरं उन्हाळ्यात बी वाण जरी फसतंय म्हणले तरी काही हरकत नाही. मग त्याच्यामुळं आपण पाणी सोडून 1.5 महिना 2 महिन्याच्या घरामध्ये आलेलं आहे. आणि काय होतं माहिती का, आता किती जरी नाही नाही म्हणलं तर इकडं गंगथडीला ऊस अजून खूप आहे, म्हणजे ऊस जास्तच आहे. मग हे टोळीवाले काय करतात माहिती का, आता 2 महिने समजा आपण पाणी तोडीत, मग त्या याचा अर्थ समजा आपण 2 महिन्यापासून कोशिश करतो तर की समजा टायरवाले म्हणा, तोडीवाले म्हणा, कोणी बी समजा मिशीनवाल्याला नाही बरं का, की ते काय म्हणतात आज येतो उद्या येतो परवा दिवशी येतो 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 म्हणतात. आणि म्हणण्या म्हणण्यामध्ये 2 महिने गेले. आणि अजून बी तुम्हाला सांगतो, ऊस तर आपला समजा तोडून जायचं म्हणलं तर गेला असता, त्यात काही शंका नाही. पण अजून 1 महिना तरी कंप्लीट लागला असता. मग मला तुम्ही सांगा, 2-2 आणि 3-3 महिने पाणी तोडून जर ऊसाला झालं तर ऊसाच्या काय होत्यात बघा, सगळ्या फुकण्या होत्यात आणि सगळं आवरेज घटते, काही राहत नाही त्या ऊसामध्ये. मग आवरेज घटल्यावर वजन कमी भरायला लागल्यावर मग त्या ऊसामधून जे काय आपल्याला नफा मिळायचा का, ते नफा मिळणार नाही ना, उघडच हिशेब आहे ना. मग त्या कारणाने सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपण काय केलं माहिती का, मिशीनने ऊस काढून घेतला आहे. बरं, मिशीनने काढून घ्या त्या. आता काढून घेण्याच्या नंतर मी तुम्हाला सगळं सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बरेच शेतकरी म्हणतात खूप नुकसान आहे, आता मी बी म्हणतोय नुकसान आहे. तर नुकसान कसं आहे मी तुम्हाला ते बी सांगतो. आता बाजूलाच आपला इकडं 2 एकरचा प्लॉट आहे. ह्या 2 एकरच्या प्लॉटमध्ये आपण काय केलेलं आहे, तोडून घातलेला आहे, टायरने ऊस दिलेला आहे. तर ह्या वावरामध्ये आपल्याला 60 टन ऊस निघाला आहे. ही बी पट्टी 2च एकरची, आपण मधोमध आता उभा राहिलेलो मी, हे मधोमध वळण टाकलेलं आहे. हे बी पट्टी 2च एकरची. ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे आपल्यापाशी सगळा हिशेब आहे आणि आपण तसं काय खोटं नाटं बोलत नाहीत, काय नाही. सत्य परिस्थिती तुमच्यापाशी मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्याच्यामध्ये 60 टन ऊस निघाला आहे आणि ह्याच्यामध्ये निघाला बघा तुम्हाला सांगतो मी 46 टन. आता 60मधून 46 गेल्यावर खाली किती राहिले, 14 टन, म्हणजे 50 आणि हे 4 50 आणि ते 10 14 टन. आता 14 टन कमी कशामुळे झाला मी तुम्हाला ते बी सांगतो. ह्याच्यामध्ये 1 एकरचं जे आहे का, 1 एकरमध्ये तिसऱ्या वर्षीचा खोडवा होता. तिसऱ्या वर्षीच्या खोडव्यामध्ये तिथं आपलं 2 गुंठ्याचं बांधकाम आहे बघा, त्या कोपऱ्यामध्ये झाड आहेत का तिथं दिसत नाही, ते 2 गुंठे कमी कटले त्याच्यातले. आणि खालून जे 1 एकर आहे का त्याच्यामध्ये चौथ्या वर्षीचा खोडवा होता. मग मला तुम्ही सांगा, त्या चौथ्या वर्षीच्या खोडव्यामुळं ते थोडा पातळ होता, ऊस सगळा चांगला होता, ऊसाला काय नाव ठेवायला जागा नाही. ह्या बघा कडी काटाने ऊस आहेत, तुम्हाला जर बघायचे असतील तर ह्या बघा ऊस एका तरी एक होते आपले, पातळ झालेले होते. पण आम्ही बी जे धरीत होतो का तेच आवले धरीत होतो, 45 निघन नाही तर 50 निघन, तितका मात्र ऊस बिलकुल निघत नव्हता बरं का खालच्या इतका. आता राहिला प्रश्न नुकसानीचा, कोयते बी मी तुम्हाला सांगतो तोडणारे बी असतात का, बुडामध्ये 1-2 कांडे राहते खाली बुडामध्ये, आणि वरी वाड्यामध्ये 1-2 कांड्या जात्यात, मग त्याच्यात बी नुकसान होतं आहे आणि ह्याच्यात बी नुकसान होतं आहे. पण म्हणावं असं काय एवढं काय नुकसान आम्हाला काय वाटत नाही. आता येणाऱ्या भविष्य काळामध्ये या तोडणाऱ्याच्या बघा, आता हे तोडलेली शेवटची काकरी ही अशी असते बघा, काय नाही ह्या बघा हे येणाऱ्या भविष्यामध्ये मजुराची अडचण आहे आणि मजुराची अडचण असल्यामुळं कवा बी शेतकऱ्याची फजितीच होणार आहे. त्याच्यामुळं हे काम एकदम योग्य आहे. पण ह्याच्यामध्ये काही काही समजा आपल्या आपल्या शेतकऱ्याची चुका काय होतात माहिती का, 4 फुटाची सरी, 4 फुटाची सरी असल्यामुळं ते इम्पिटर आणि मिशनला इथं ऊसाचा दाटवा होत आहे, मग त्याच्यामध्ये जास्त नुकसान होतं आहे. इम्पिटर बी सरीवरच चालतं आहे आणि मिशन बी मोकळी चालत नाही. 5 फूट जर अंतर असलं का एकदम योग्य चालतं आहे. आणि कडी काठानी हे बांध आहे का, ह्या बांधामध्ये काकरी लावायची नाही, कडीने तिकून मोकळी जमीन सोडायची. मग मोकळी जमीन सोडल्यामुळं कडीची काकरी सध्या मिशन घेते काहीच राहत नाही, ओली तिली त्या बांधाला आणि ओली तिली आपण वरची जी बाजू आहे का त्या बांधाला राहते. आता ही जी काकरी राहिलेली का इथं 2 काकऱ्या आहेत, ह्या काकऱ्या राहण्याच्या पाठीमागचं कारण ते ओलं आहे बघा, आम्हाला सध्या कळालं नाही, तिथं पाणी निघाले, वरून पाणी आलेलं आहे आणि त्याच्यामुळं राहिले. आणि इकडे ओली ओली. आता ह्याचं नियोजन आपण काय करणार आहे, स्वतः तोडून त्याच्या मोळ्या बांधून गावामध्ये कारखाना आहे त्या कारखान्याला आपण पाठवणार आहेत. मग आता तुम्हाला सांगतो, सकाळी 9ला मिशन चालू झाली या 2 एकरच्या वावरामध्ये. 9ला मिशन सुरू होऊन संध्याकाळी 8 वाजता जिकडे तिकडे झालं. त्याच्यामध्ये समजा त्यांचे जेवणे खावणे, उली तिली घोटाळे आटाळे, पण एका दिवसामध्ये होत्याचं नव्हतं केलं आणि आपलं काम ओके झालेलं आहे. तर बांधवांनो, हे तुमच्या ह्याच्या पाठीमागचं कारण तुम्हाला समजलंच असेल. तर कसं काय माहिती वाटली एक कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा, जेणेकरून असे छोटे मोठे व्हिडिओ मी आपल्यापर्यंत घेऊन येतच असतो. हे संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.